दिलं म्हणजे उपकार फिटतील. बोला बोला, कोणीतरी बोला, माझ्या बहिणींनो, लाडक्या बहिणींनो बोला. 11,000 गिळून बसला, बोला. <laughs> काय दिलं म्हणजे होय देवा, काय दिलं म्हणजे उपकार फिटतील. सरकारनं तुम्हाला एवढी एवढी पगार दिल्या तर चक सरकार बदलायची तुमची तयारी आहे. हा, सरकार पाडायची तयारी आहे दुसरं एवढूशा देण्यामध्ये. पण जिचं अख्खं जीवन बदलून टाकलं, एका वेडीला जर महाराज केलं, तिच्या पायावर जर लोक डोकं ठेवीत असतील तर केवढा उपकार आहे. कधी फिटेल तिच्याच्यानं, काय दिल्यानं फिटेल. तीच भाषा तुकाराम महाराजांची. लंकेवर विजय मिळवला या बाबानं. आधी लंका जाळली, तिथंच सगळी लंका संपली होती, माहित आहे, लक्षात आहे आपल्या. लंका तिथंच हादरली होती, सगळी लंका संपली होती, सगळ्यातलं बळ निघून गेलं होतं. अरे ज्या रामाचा एक सैनिक येऊन याच्याकडून शिकावं, या देशातल्या प्रत्येक नेत्यानं शिकावं की आपला दूत कसा असावा. तर इथं नेते बसलेत, बरेच नेते आहेत हे सगळे. बाबा नेत्यानं एवढं शिकावं, आपल्या जवळ माणसं कशी असावी, आपला दूत कसा असावा हे शिकावं रामचंद्रांकडून. आणि हनुमंताला दूत नेमल्यानंतर हनुमंतानं बघा ना, दूत असा असावा, हो, एक रुपया मालकाकडून न घेता इथून उड्डाण करणारा, एक रुपया न घेता, एक पैशाची अपेक्षा न करता दुश्मनाच्या जाऊन गावात शिरणारा, तिथं गेल्यानंतर तेल दुश्मनाचं वापरणारा, काड्याची डब्बी दुश्मनाची वापरणारा, जमीन तिथली वापरणारा, लक्षात येतंय बघा आपण, कपडा तिथलाच वापरणारा. दुश्मन तर हरवायचा आहे, पण दूत कसा असावा याच्यापेक्षा बेटर जगामध्ये दुसरा दूत नाही. त्या जगातल्या नेत्यांनी शिकावं, आपला राजदूत कसा असावा. कपडा दुश्मनाचा, तेल दुश्मनाचं, उघडे झाले दुश्मन, बर फुंकर मारायला तोंड सुद्धा दुश्मनाचं, काड्याची डब्बी दुश्मनाची, फुकायला फूक सुद्धा दुश्मनाची, आणि जळाली दुश्मनाची. तिथंच सगळ्या लंकेला कळलं होतं, सगळ्या सगळ्या सैनिकांना, दादा अरे एक त्या त्या रामाचा एक दूत येऊन, एक सैनिक येऊन जर अख्खी लंका पेटवून जातो आणि सगळ्याला उघडं करून जातो, ते राम कसा असेल? येऊ द्या लक्षात आपल्या. असा दूत असल्यास काय चिंता आहे? वनवासात बसून सुद्धा तो मालक जगावर राज्य करू शकतो, वनवासात बसून सुद्धा असे दूत मिळाल्यानंतर.
आमच्याकडे आधी तिथून तयारी असते दूताची. कुठून? डिझेल भरण्यापासून, पोटात स्वतःच्या बी आणि गाडीत बी, त्याच्याशिवाय त्याचा पाय सुद्धा उचलत नाही पुढे. मालकाचं काम असं करावं आणि तसला गडी असावा, तसला दूत असावा. लक्ष द्या. मला वाटतंय लंकेवर विजय मिळवला त्याच्यात सगळं श्रेय मारुती. अंजनी मातेने विचारलं होतं, अरे रामाला लंकेत जायची काय आवश्यकता होती, तू जाळली तर होतीस, मग रावणाला मारता येत नव्हतं का? 100% मारता येत होतं. वाल्मिकीचं काय, बोलीला वाल्मिकी तैसेची करीन, त्याचं काय होतं? संतांचं काय राहिलं? म्हणून मारलं नाही आई मी, मला काही मारता येत नव्हतं का रावणाला? बरं असू द्या. म्हणून चिरंजीव आहे. उत्तरकांडामध्ये रामचंद्र जेव्हा हनुमंता समोर उभारतात आणि सीतेच्या समोरून पदवी देतात हनुमंतरायाला, हा नर श्रेष्ठ आहे म्हणून वा नर आहे, म्हणून वा नर, नर श्रेष्ठ, सगळ्या नरांमध्ये श्रेष्ठ हनुमंत. रामचंद्रांनी पदवी दिली वा नर आणि दुसरी पदवी दिली पुरुषोत्तम. उत्तरकांड वाचा आपण, रामचरित मानसचं उत्तरकांड वाचा, लक्षात येईल. पुरुष उत्तम, सगळ्यांमध्ये उत्तम असलेला पुरुष आणि सगळ्यात बलवान असलेला नर, सगळ्या गोष्टीमध्ये बुद्धिमता वरिष्ठम वातात्मजम वानरयुतमुख्यम श्रीरामदूतम शरणम प्रपद्ये. म्हणून सगळे संत कुणाच्या पायावर शरणांगती पत्करतात.